नमस्कार मित्रांनो, Dipalee sangle ह्या युट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आहे बरं का, शेवटपर्यंत बघत राहा, बघायला विसरू नका, व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू करा. आणि आजचा दिवस स्पेशल आहे, तर आज आहे माझ्या मुलीला पूर्ण 2 महिने झालेले आहेत. तर आज तिचा कार्यक्रम करायचा आहे 2 मंथचा. मी तुम्हाला मिनी ब्लॉग मध्ये दाखवलंच होतं की तिचा 1 मंथचा असा छान कार्यक्रम केलता, टमाटे मस्त असे नागिनीचे पानं ते लावून. तर तो पण कार्यक्रम खूप मस्त झाला ना. आता 2 मंथचा बघा कसा होतोय, काय प्लॅनिंग केली असेल तिच्या पप्पांनी काय माहिती, मला तर आल्यावरच सांगणार आहे. आणि 8 दिवस झाले तिचे पप्पा गेलेले आहेत पुण्याला, तर आज ते परत येत आहेत तिच्या कार्यक्रमासाठी. तर आणि आपला व्हिडिओ खूप दिवस झाले, आता 2 महिने झाले मी व्हिडिओ बनवला नाहीये. तर आता आपले कंटिन्यू व्हिडिओ येणार आहेत सकाळी 8 वाजता, बघायला विसरू नका. आणि इकडे बाळ पण थोडंसं रडतंय, कारण आता ती खूप वेळ झालं खेळतीये. आता तिचा झाला आंघोळीचा टाइम, तर तिला आपण मस्त पप्पा येईपर्यंत फ्रेश करून घेऊ, छान छान आंघोळ घालू, गन पावडर. हो हो, हाय कर, हाय हाय. आणि हिचं नाव आहे तनिषा. तर माझ्या पहिल्या मुलीचं नाव आहे जिगीषा आणि हिचं तनिषा. तर नाव कसे आहेत नक्कीच कमेंट मध्ये सांगा मला. आणि माझी मुलगी गेलेली आहे तिच्या मामाच्या घरी, जी की 2 दिवस झाले गेलेली आहे आणि ती अजून 3 वर्षाची पण झाली नाहीये. कसं करमत असेल काय माहिती तिला, मला तर मनच लागायला नाही, पण ती आज परत येते. तर आज पप्पा पण येते तिच्या, ती पण येते, तर माझ्यासाठी खूप स्पेशल दिवस आहे. आणि माझ्या मुलीचा बर्थडे पण आहे 2 मंथ. तर आजचा व्हिडिओ खूप स्पेशल राहणार आहे, तुम्ही कंटिन्यू करा व्हिडिओ. हे बघा पिल्लूनं मस्त अशी आंघोळ केलेली आहे. तर पिल्लू मस्त असं खेळतंय, फ्रेश झालंय. आणि इकडे पप्पा पण आलेत. आता गेटचा आवाज आला, त्याला बघू आता कोण आलंय. या या या, welcome to my home. स्वागत आहे तुमचं. बापरे, तुम्ही तर कसे दिसू राहिले.
साईटवरून आल्यावर कसं दिसणार मग?
तर हे बघा, हे 8 दिवस झाले पुण्याला गेलेले होते साईटवर, तर आता 8 दिवसानंतर घरी आले. पिल्लूचा आज 2 महिन्याचा कार्यक्रम असल्यामुळं. आणि हा बघा श्याम, आंघोळी केलता का नाही सकाळी?
तर चला, फ्रेश व्हा मस्त असं, आपण बाहेर जाऊ. जाऊ द्या ना. तर हे बघा, छोट्या पिल्लूला कोण बसलं घेऊन?
दादा.
दादा.
हो.
तर हे बघा, हा तिचा दादा आहे, श्याम दादा.
आमची जीवन त्यांना आता आंघोळ केली.
तुमची जिगूचं आलं का तुम्हाला ध्यान?
हो.
हा.
हो.
तर आता
आमची जीवाशी दिसत होती म्हणून आम्हाला ध्यान आला.
हा,
हो.
तर जिगू पण येणार आहे आपली आता थोड्या वेळानं. तुम्हाला म्हणणार ती मामाची ते गेलेली आहे, तर तिला पण तू जाऊन आणायचं आता बरं का.
हो, लगेच.
आणि हे बघा, हे इकडे छोटे पिल्लू दादा संग मस्त असं मस्ती करतय.
हो.
<laughs> ए गोलू पोलू, काय करते?
लाथा मारते दादाला.
कसं वाटलं दादाला 8 दिवसानंतर भेटू? हम्म.
काय करते?
काय नाही, शेवाळ्या काढत होते याच्यात, ह्या वरती होत्या ना, तर मला शेवाळ्याचा भात बनवते दुपारच्या जेवणासाठी. आणि 8 दिवस झालं मी शिरा खाऊ खाऊ वैतागून गेले ना, आणि हे शेवाळ्या वरती ठेवलेल्या होत्या, माझा हात पुरत नव्हता, त्याच्यामुळे तुम्ही आले म्हणून मी तुमच्याकडून काढून घेतल्या. तर चला, मला आता शेवाळ्या खायच्या. आपल्याकडे स्टॉक खूप भरपूर आहे बरं का, आणि हा सगळा स्टॉक मीच खाणार आहे आता, कारण डिलिव्हरी झाल्यावर हेच खायला भेटतं, फक्त शेवाळ्याचा भात आणि रवा. आणि पिल्लू मस्त इकडे दादासोबत खेळत होता. पिल्लू ना आता एक मिनिट पण खाली राहत नाही, सारखं रडत लागतं, कारण आता पेल्यानंतर तिला खांद्यावर टाकायची सवय लागली, तर तिला असं वाटतं मला घेऊनच बसायला पाहिजे. ती थोडं 15 मिनिटं काय 10 मिनिटं पण खाली राहत नाही. तर हे बघा, मस्त असं जेवण चालू आहे. तर यांच्या आवडीचं बनवलेलं आहे. काय बनवलेलं?
डांगर.
<laughs> ते तर मला तर बिलकुल आवडत नाही बरं का, ते फक्त यांनाच आवडतं, मला अजिबात आवडत नाही. मस्त असं इकडे लसूण चिवडा पण आहे जेवायला बनवलेला आहे, मला शेवाळ्याचा भात. तर मग कसं वाटलं 8 दिवसानंतर घरी येऊन? चांगलं वाटलं?
छान.
तर चला, मस्त जेवण करून घेऊ पहिले, नंतर बोलू आपण हं?
<laughs>
काय झालं हसायला?
हे काय, हे काय?
वाचून दाखवा.
लहानपणी म्हणजे काय ना, लहानपणी वाटायचं 25,000 पगार असलं की 4 महिन्यात 1 लाख जमा होतील, आणि मोठं झाल्यावर कळालं की पगार झाल्यावर लगेच दुसऱ्या दिवशी संपून जातो. <laughs>
मग तुमचं काय म्हणणं आहे?
मला बघलं हे आठवलं, जेव्हा मी समजा 10वी 12वी झाली ना 2008-9 ला, तेव्हा ITI करीत होतो प्रायव्हेट मध्ये. तेव्हा असं वाटलं होतं, तेव्हा पगार एवढी नव्हती, पण तेव्हा असं ITI झाल्यावर वाटलं होतं 3-4 हजार पगार येईल, ITI झाल्यावर आपण कंपनीत लागू, मग दर महिन्याला 3-4-5 हजार रुपये येतील, 4-5 हजार आल्यावर 1000-1,500 घरात द्यायचे, बाकीचे जमा ठेवायचे आणि उरलेले पैसे साचून साचून लगेच 2 महिन्यात 6,000, 3 महिन्यात 9,000, एक वर्षात लगेच 36,000 असे समजा आम्ही विचार करायचो. 36,000 झाले तर जागेचे भाव ते कमी होते, हे घेऊ ते घेऊ, सेम असं वाटत होत.
हा,
आता एवढं काम करून घ्या पोरांनी,
तसंच असतं माणसाचं. कारण किती पैसे आले ना तर पुरतच नाही.
आज पैसे मागितले उद्या संपले,
असंच असतं प्रत्येकाचं, किती पैसे असले ना पुरतच नाहीये. कारण माणसाच्या तेवढं इच्छा, काय म्हणतो त्याला, खर्च वाढून जातो.
खर्च वाढून जातो. खर्च
हे घ्यायचं.
लहानपणी वाटत होतं काय खर्च आहे, आता सगळा खर्च आला ना.
लहानपणी खरंच तसं वाटायचं. आता इच्छा वाढल्या, कोणाचं काय असं बघितलं की असं वाटतं हे घ्यायला पाहिजे.
पुढं पण आपण फोटो
तर हे बघा मित्रांनो, तर इकडे चालू आहे कॅमेऱ्याची माहिती देणं, तर मला पण थोडीशी माहिती द्या.
तर आमच्या वहिनी पण आता फोटोग्राफी करायला शिकणार आहे. लवकरात लवकर वहिनीला पण कॅमेऱ्याची पूर्ण आम्ही माहिती देणार आहोत, व्हिडिओ शूट, फोटोशूट.
हा, तर हा कॅमेरा आपलाच आहे बरं का.
आणि हा आपला स्वतः घरच्या फॅमिलीचा कॅमेरा आहे, तेराशे डी कॅनॉन DSLR. तर नॉर्मली फोटोची खूप आवड असल्यामुळे हा एक कॅमेरा आहे जो की छानरित्या फोटो देतो.
आणि माझे जे गेल्या वर्षी फोटोशूट केले होते आषाढी एकादशीला, ते पण ह्याच कॅमेऱ्याने केले होते. तर मस्त असा शूट झाला होता. आणि इकडे बघा, किती फोन पाहणार.
आता बसलो फोन पाहायला लगेच किती फोन,
हा,
आता बसलो फोन पाहायला लगेच किती फोन पाहणार.
आतापर्यंत काय
पडलं तो
तुम्हाला माहिती का बाहेर जायचं,
चल ना,
कुठे जायचं? बस झालं ते
आवर तुपला आवर, चल.
माझं आवडलं कधीच. चला लवकर.
बर.
कुठे जायचंय? भुर्र विमानतळावर.
दिल्लीला जायचं, दिल्ली.
दिल्लीला नाही तर आम्हाला जायचे आमच्या मोठ्या परीला आणायला, जिगूला. तर चला भेटूया जिगूला जिगूकडे गेल्यावर. चला ना. तर हे बघा मैत्रिणी, तर आम्ही निघालेलो आहे आता बाहेर. तर ते काय जिगीशाला आणायला जायचंय आम्हाला. तिच्या मावशीच्या इकडे ती गेलेली आहे, 2 दिवस झाले ती गेलेली आहे त्याच्यामुळे. आणि आज हे आले पुण्याहून, तर त्याच्यामुळे तिला आणायला कोणी नव्हतं घरी 2 दिवस, त्यामुळे आम्हाला जायचंय आता आणायला. आणि तिकडून येताना आम्हाला सामान पण घ्यायचंय थोडंसं, जे की पिल्लूचा 2 मंथचा कार्यक्रम आहे आता त्याच्यासाठी. तर चला आम्ही दोघं पहिले तिलाच घेऊन येऊ, नंतरच सामान घेऊ, कारण इकडं खूप उशीर लागन, आभाळ पण खूप आलेला आहे. तर पटकन आम्ही तिच्याकडे गेलो, घरी गेलेलो आहोत. तर ती काय आम्हाला बोलतच नव्हती, आमच्यावर रागवलेली होती तिच्या पप्पावर, कारण खूप उशीर झाला होता तिला आणायला जायला. त्यामुळं ती बघा कशी बघत होती. तिथून निघाल्यानंतर आम्ही पहिले दुकानात गेलो, तर दुकानात सामान बघत होतो काय घ्यायचं. तर आणि पहिले तर इनच बघून घेतलं, पप्पा मला हे घ्यायचं, पप्पा मला ते घ्यायचं. तिचं ते चालू राहतं. आता मुलांचं कामच राहतं म्हणा, काही ना काही कुठं काही बघितलं तर महागाचच राहतं. तर चला पटकन दिवशी घरी जाऊ, मग आपल्याला उशीर होतोय, कारण घरी जाऊन खूप सारी तयारी पण करायची आहे. आणि पटकन आवरू, चला पटापटा.
हा.
हे टाकते.
केलं का?
तर हे बघा अशी काहीतरी तयारी केलेली आहे आम्ही. मस्त असे छोटे छोटे ढग काढलेले आहे आणि असे बुंदे पण काढलेले, बुंद्याला असा छान कलर पण दिलेला आहे. आणि इकडे रंगीबिरंगी आंब्रेला काढलेली आहे. आणि हे सगळं मस्त तयारी केलेली, खाली साडी आथरलेली आहे. आमच्याकडे काही प्लेन कपडा नव्हता. तर हे बघा मस्त असे इथं बुंदे कमी पडले म्हणून आम्ही ते व्हाईट बुंदे टाकतोय आता. तर कसं वाटतंय नक्की सांगा कमेंट मध्ये. आमच्या बाळाला म्हणजे 2 महिने कंप्लीट झालेले त्याच्यासाठीच आहे. आणि पुढच्या महिन्यात आम्ही कसं कार्यक्रम करावं तुम्ही हे पण सांगा कमेंट मध्ये. आणि तर चला मैत्रिणी, आपला कार्यक्रम झालेला आहे. बाळ पण थोडस रडत होतं म्हणून आपण 2-3 फोटो काढून घेतले, बाळाला काही जास्त रडू दिलं नाही. आणि इकडे त्यांना भूक लागली होती, तर पटकन दिवशी मी ना तेलामध्ये असं छान लालसर शेवया भाजून घेतल्या तुपामध्ये आणि थोडस पाणी टाकून दिलं शिजायला. झटपट होणारा पदार्थ आहे. आणि हे पदार्थ मी पण कधी कधी खाते, पण मला काही गोड जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे मी जास्त करून मिठातलं आणि हळदीतलंच करून खाते. ते पण पौष्टिक आहे आणि हे पण पौष्टिकच आहे. तर तुम्ही पण सांगा मला कसं लागतं हे खाल्ल्याच्या नंतर बरं का.
बर.
आणि माझ्या मैत्रिणींना तुम्ही पण बनवून बघा एखाद्या दिवशी घरी, खूप छान होत्या अशा त्या तुपामध्ये भाजून घ्यायच्या. आणि कोणाकोणाला आवडतो सांगा नक्की. तर चला, आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. तर लवकरच आपला व्हिडिओ दुसरा पण येऊन जाईल. तर आपला व्हिडिओचा टायमिंग आहे 8 वाजता. नक्की वाट बघत जा. मस्त असे छान छान व्हिडिओ येणार आहे तर माझ्या मुलीचे पण फनी फनी. तर चला, आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर आणि लाईक करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका. जे कोणी नवीन आहे त्यांनी नक्की सबस्क्राईब करा बरं का. चला, तुम्ही पण जेवायला, शेवया रेडी आहेत.